नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा, आज मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, तो म्हणजे तुम्ही जर कोळंबी खात असाल तर नक्की हा व्हिडिओ बघा. तर आज आमच्याकडे शुक्रवार आहे, तर सकाळीच यांनी मार्केटमधून ही अशा प्रकारची कोळंबी घेऊन आले. तर मी ते साफ करायला घेतली आहे, तर म्हटलं तर लक्षात आलं म्हणून म्हटलं व्हिडिओ घेऊन तुम्हालासुद्धा दाखवूया. तर व्हिडिओ जर तुम्ही आवडीने खात असाल कोळंबी तर ही गोष्ट एक नक्की करा साफ करताना, नाहीतर तुम्हाला त्याचे खूप खूप त्रास होतो, म्हणजे पोटाचे त्रास होतात, तुम्हाला <clears throat> डिसेंट्रीज लागू शकते, तर अशा प्रकारचे त्रास होतात. त्यासाठी बघा, <clears throat> तर ही जर कोळंबी आहे तर हे साफ करताना अशा प्रकारे करायचे. पहिलं हे डोकं काढलं की हा आतमध्ये जो <clears throat> दोरा दिसतोय तुम्हाला ब्लॅक कलर, तर हा दोरा जो आहे तो नक्की काढून टाकायचा. असा पूर्ण दोरा मी काढून टाकला. त्यानंतर ही वरची जी साल आहे तर ती काढायची आणि अशा प्रकारे पूर्ण साफ करायची. बघू शकतो, जर तो आतमधला जो दोरा असतो तो जर तुम्ही नाही काढला तर त्यापासून तुम्हाला खूप त्रास होतात. तर त्यासाठी हे नक्की तुम्ही फॉलो करा. कोळंबी खात असाल तर तुम्ही आवडीने नक्की खा, पण साफ करताना असा दोरा काढा, वरची सालं नक्की काढा आणि कोळंबी एन्जॉय करा. तर बघा, आज मी इथे दाखवते तुम्हाला कोळंबी सुकी. तर त्यासाठी मी कढईत कांदा आणि टोमॅटो परतून तेलात परतून घेते आहे. तर मैत्रिणींनो, कांदा आणि टोमॅटो इथे चांगला भाजलेला आहे. तर त्यानंतर आपण टाकायचं इथे थोडीशी हळद, त्यानंतर हा मसाला, काश्मीरी मसाला, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. सर्व मसाले परतून घेतले. त्यानंतर हे टाकते आला लसूण मिरची आणि कोथिंबीर पेस्ट. ती सुद्धा आपण यात परतून घ्यायची.
तर इथे कांदा, टोमॅटो, सगळं मसाले आणि आलं लसूण पेस्ट हे सर्व चांगलं शिजलेलं आहे. बघा, त्याला चांगलं स्वतःचं तेल सुटलेलं आहे इथे. तर अशा प्रकारे हे परतून झाल्यानंतर आपण आता इथे टाकणार आहोत ही कोळंबी. त्यांना मी स्वच्छ धुवून, साफ करून, स्वच्छ धुवून तिखट, मीठ, लिंबू पिळून लावून ठेवलं होतं आणि आता मी त्यावर टाकते सगळे. तळून घ्यायची, त्यामुळे जो मसाला आपण टाकला आहे तो त्याला एकजीव होतो. तर झाकण ठेवून आपण एकदा वाफ काढून घेऊया. तर हे बघा, सुरुवातीला मी तुम्हाला कोळंबी कशी साफ करायची काळजीपूर्वक ते दाखवलेलंच आहे आणि आता इथे कोळंबीची रेसिपी तयार आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी होते ती. आणि आता शेवटला आपण इथे टाकतो कोथिंबीर. तर अशा प्रकारे कोळंबी सुकी आपली रेडी.